नमस्कार मित्रांनो, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदभरतीसाठी परीक्षेसाठी महत्त्वाचे सामान्य ज्ञान GK या विषयाचे संभाव्य 30 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, व्हिडिओ खूपच महत्त्वाचा तुमच्यासाठी असणार आहे. तर येणाऱ्या तुमच्या ह्या परीक्षा ज्या आहेत त्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे हे प्रश्न असणार आहेत. तर बघा, सर्व जे प्रश्न आहेत आपला वेळ जो आहे तो वाचण्यासाठी आपण वन लाईनर प्रकारे घेतलेले आहेत. तर बघा, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच यापासून तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. तर बघा, तुमचा जो अभ्यासक्रम आहे ग्रामसेवक, आरोग्यसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्या आधारेच हे सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे. या अगोदरचे लेक्चर जर तुम्ही पाहिलेले नसतील तर त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, आपण GKचं एक ग्रामप्रशासन पार्ट 1चं एक लेक्चर घेतलेलं आहे, त्याचं पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याचा पार्ट 2 आपण उद्या जो आहे अपलोड करणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वतरांगामध्ये आहे? तर उत्तर आहे कुमाऊ हिमालय रांगेमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न, प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उत्तर आहे सातारा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन, इस्रोची गगनयान मोहीम चाचणी केव्हा घेण्यात येणार आहे? तर बघा, करंटचा प्रश्न आहे, 21 ऑक्टोबर रोजी ही चाचणी घेतली जाणार आहे. यामध्ये मानवी जी चाचणी असणार आहे ही मानवी मोहीम असणार आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, चौथा प्रश्न, मॅडम कमिशनर हे चर्चेत असलेले पुस्तक कोणाचे आहे? तर बघा, मीरा बोरवणकर यांचं हे पुस्तक आहे. तर पाचवा प्रश्न, स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, तर बघा, महत्त्वाचा आपला इतिहास असेल किंवा भूगोल असेल, सर्व प्रकारचे प्रश्न यामध्ये घेतले, चालू घडामोडीचे पण प्रश्न यामध्ये आपण घेतलेले आहेत. तर नक्की व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे जॉन मथाई यांनी स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प मांडलेला आहे. तर बघा, सर्व प्रश्न तुमच्या परीक्षेच्या अनुसरूनच आपण काढलेले आहेत. सर्व तुमचे टॉपिकमध्येच हे तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी पूर्ण व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. तर सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर बघा, 1995 साली महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. आणि यावर्षी कोणाला हा पुरस्कार दिला आहे? तर बघा, आत्ताच लेटेस्टची अपडेट आहे, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला पण याची माहिती दिली होती. तर बघा, अशोक सराफ जे आहेत यांना हा जो पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे या वर्षीचा. तर बघा, महाराष्ट्र केसरी पहिले विजेते कोण आहेत? तर बघा, महाराष्ट्र केसरीचे पहिले विजेते विचारले तर दिनकर पाटील हे आहेत.
त्यानंतर भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1858 सालीपासून जे आहे ते भारताचे गव्हर्नर जनरल व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले. इतिहासाचा महत्त्वाचा प्रश्न आहे, तर लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, 9वा प्रश्न आहे, मध्य प्रदेशातील अमरकंटक जिल्ह्यात कोणता धबधबा स्थित आहे? तर अमरकंटक जिल्ह्यात विचारलेला आहे, मध्य प्रदेश राज्य आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न, इथं तुमचं कन्फ्युजन होत असते. तर कपिलधारा हा जो धबधबा आहे तो अमरकंटक जिल्ह्यातील आहे, मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे कपिलधारा. तर इथं बघा आपल्याला असा पण प्रश्न पडतो की कपिलधार जो आहे तो तर आपल्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात आहे, पण बघा कपिलधार व कपिलधारा वेगवेगळा आहे. यावरती या अगोदर प्रश्न जे आहेत ते आलेले आहेत, त्यामुळे बघा लक्षात ठेवा, कपिलधारा असेल तर अमरकंटक जिल्ह्यातील धबधबा आहे मध्य प्रदेश, आणि कपिलधार असेल तर बीड जिल्ह्यातील असणार आहे. तर हे लक्षात ठेवा. तर नेक्स्ट आपला 10वा प्रश्न आहे बघा, लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे मणिपूरमध्ये हे सरोवर आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करून घ्या. अशाच प्रकारचे लेक्चर आपण आता डेली टाकणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा सर्वांनी चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा. तर आपला 11वा प्रश्न आहे, रामकृष्ण मिशन या धर्मसभेची स्थापना कोणी केली? तर व रामकृष्ण मिशन, तर रामकृष्ण मिशन या धर्मसभेची स्थापना केली होती स्वामी विवेकानंद यांनी. तर स्वामी विवेकानंदांचे गुरु होते रामकृष्ण परमहंस. तर बघा रामकृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु होते, त्यांच्या नावावरूनच रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची त्यांनी स्थापना केली होती, तर लक्षात असू द्या. तर नेक्स्ट बघा आपला 12वा प्रश्न आहे. तर बघा हे प्रश्न तुम्हाला समजत असावेत. तर बघा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर 12वा प्रश्न, भिल्ल ही आदिवासी जमात मुख्यतः कोठे आढळून येते? तर उत्तर या प्रश्नाचं असणार आहे खानदेशामध्ये. त्यानंतर करंटचा प्रश्न आपण घेतलेला आहे. तर बघा अलीकडेच GI tag मिळालेला मिरचा तांदूळ हा कोणत्या राज्यातील आहे? तर बघा करंटचा प्रश्न आपण घेतलेला आहे. तर बघा महत्त्वाचा हा यावरती प्रश्न बनू शकतो. तर बघा GI tag मिळालेला मिरचा तांदूळ हा बिहार राज्यातील आहे. तर बघा इथं आपण ऑप्शन का घेतलेलं नाही, तर बघा आपला जास्तीत जास्त जो वेळ आहे तो कमी लागावा म्हणून आपण इथं ऑप्शन जे आहे ते जास्त घेतलेलं नाही, फक्त इथं वन लाईनर प्रकारे प्रश्नाचं उत्तरच घेतलेलं आहे. तर आपला 14वा प्रश्न आहे, तर भारतात वाहण्याच्या अंतरानुसार सर्वात लांब नदी कोणती आहे? तर भारतात विचारले तर उत्तर असणार आहे गंगा नदी. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणतं आहे? तर पोलीस महासंचालक हे सर्वात वरचं पद म्हणजे सर्वोच्च पद असणार आहे. पोलीस महासंचालक हे महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. तर बघा महाराष्ट्र पोलीस महासंचालक सध्याचे कोण आहेत? तर बघा रश्मी शुक्ला ह्या पोलीस महासंचालक यांची नियुक्ती झालेली आहे. तर हा पण करंटचाच प्रश्न असेल. तर 16वा प्रश्न आहे, लालकृष्ण अडवाणी यांना कितवा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे? तर भारतरत्न जे आहे तर 5 जणांना यावर्षी जाहीर झालेले आहेत. त्यापैकी 50वा जो भारतरत्न आहे तो लालकृष्ण अडवाणी यांना जो आहे जाहीर झालेला आहे. तर अशी माहिती स्वतः नरेंद्र मोदी यांनी दिलेली होती. तर बघा, लालकृष्ण अडवाणी यांना 50वा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. सर्व पुरस्कार, कोणता पुरस्कार, कितवा पुरस्कार कोणाला प्रदान झालेला आहे यावर्षी सविस्तर आपण त्याबद्दल माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही एकदा ती माहिती नक्की पाहून घ्या. तर आपला 17वा प्रश्न आहे, माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक कोणाचे आहे? तर बघा, करंटचा चालू घडामोडीचा हा मुद्दा असल्यामुळे बघा लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न मिळाला 50वा. त्याचबरोबर त्यांनी लिहिलेलं मग त्यांच्या जीवनचरित्रावर पण प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे प्रश्न घेतलेला आहे. माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक आहे लालकृष्ण अडवाणी यांचं. तर नेक्स्ट बघा, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? चांदोली धरण हे वारणा नदीवर आहे. तर सर्वांना याचं उत्तर येत असेल. तर नेक्स्ट बघा, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता आहे? तर सह्याद्री पर्वत आहे. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक जो आहे सह्याद्री पर्वत आहे. त्यानंतर बघू 20वा प्रश्न आहे, भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी महात्मा गांधी कोणत्या राज्यात होते? तर उत्तर आहे पश्चिम बंगालमध्ये होते. तर हे प्रश्न सर्व ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका या तीनही पदांना महत्त्वाचे असणार आहेत, परीक्षांसाठी महत्त्वाचे असणार आहेत. त्याचबरोबर सरळ सेवेने ज्या परीक्षा होत असतात त्यामध्ये त्यासाठी पण हे लेक्चर महत्त्वाचे असणार आहे. तर 21वा प्रश्न, कोणत्या वर्षी बॉम्बे असोसिएशनची स्थापना करण्यात आली? तर बॉम्बे असोसिएशनची स्थापना 1882 साली करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा 22वा प्रश्न आहे आपल्यासमोर, महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हा पण आपण करंटचा घेतलेला आहे, म्हणजे करंट हा तुम्हाला परफेक्टली यावरती 3 ते 4 प्रश्न जे आहेत ते नक्कीच विचारले जात असतात मित्रांनो करंटवरती. आणि करंट हा टॉपिक तीनही पदांना दिलेला आहे करंट अफेअर्स म्हणून. तर निखिल वाघ हे आहेत महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार कोणाला देण्यात आला? निखिल वाघ यांना देण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा किंवा नोट पण काढत चला, किंवा ही PDF पण तुम्हाला मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर देशातील पहिले लोकसभा सभापती कोण होते? तर लोकसभा सभापती आणि पहिले हे महत्त्वाचं आहे. तर याचं उत्तर आहे गणेश वासुदेव माळवणकर. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया.
24वा प्रश्न आहे आपल्यासमोर, पूर्ण आंदोलनाचा नारा कोणी दिला? पूर्ण आंदोलन, तर बघा जयप्रकाश नारायण या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे. त्यानंतर भारताचे शेवटचे व्हाईसरॉय कोण होते? तर लॉर्ड विलिनिंग हे भारताचे शेवटचे जे आहेत व्हाईसरॉय होते. तर भारताचे पहिले बाल न्यायालय कोठे सुरू करण्यात आले? आपला 26वा प्रश्न, तर दिल्ली या ठिकाणी हे बाल न्यायालय सुरू करण्यात आले होते. तर बघा हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे, चर्चेतील विषय असल्यामुळं विश्वनाथ आनंद कोणत्या खेळाचा प्रसिद्ध खेळाडू आहे? तर बुद्धिबळाचा हा खेळाडू आहे विश्वनाथ आनंद. त्यांचा फोटो पण तुम्ही पाहिलेला असेल. याबद्दल अधिक माहिती आपल्या टेलिग्रामला आपण टाकलेली आहे, तिथं तुम्ही नक्की जॉईन व्हा. नक्कीच चालू घडामोडीचे प्रश्न तिथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर 28वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ कोठे आहे? तर आदिवासी विकास महामंडळ आहे नाशिक या ठिकाणी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर 1972ला लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात आलेलं आहे. तर नेक्स्ट बघा 30वा प्रश्न आपला असणार आहे, लास्ट प्रश्न असणार आहे. तर पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले होते? तर सोपा प्रश्न आहे, सर्वांना माहीत असेल, पण तुमचं रिव्हिजनसाठी आपण घेतलेला आहे. तर बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये हा पानिपतचं पहिलं युद्ध झालेलं होतं. पानिपतचे 3 युद्ध झाले होते, तर ते कोणकोणते ते पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा आता नेक्स्ट तुम्हाला जो प्रश्न आहे सोडवण्यासाठी बघा याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे सर्वांनी. लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? तर सोपा प्रश्न आहे, खूप काही अवघड नाही. कोणाचा किती अभ्यास झालेला आहे तर बघा या प्रश्नाच्या उत्तरावरून आपल्याला कळणार आहे. तर सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर सांगा. आपण 4 ऑप्शन इथं दिलेले आहेत, रत्नागिरी, पुणे, रायगड आणि मुंबई. तर बघा 4 ऑप्शनपैकी एक ऑप्शन बरोबर असणार आहे कोणता तरी, तर तो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे यापैकी 4पैकी कोणतं उत्तर बरोबर असणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म, तर बघा लोकमान्य टिळकांनी बरेचसं कार्य केलेलं आहे. त्यांनी मंडालेच्या तुरुंगामध्ये गीता रहस्य हा ग्रंथ पण लिहिलेला आहे. सार्वजनिक जी शिवजयंती आहे त्यांनी 1995 साली सुरू केलेली आहे. त्याचबरोबर गणेशोत्सव जो आहे तो 1993ला केला होता. तर बरेचसे त्यांच्या जीवनावरील कार्य आहेत, ते पण याबद्दल अधिक माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला मिळून जाईल. टेलिग्रामचं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, याचं उत्तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगणारच आहोत. तर बघा सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.